मित्रांनो, आत्ताच I C सीने आपली नवीन रँकिंग जारी केली आहे. चला पाहूया, भारतीय खेळाडूंनी त्यात कशी कामगिरी केली आहे. नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळेल ताज्या क्रिकेट हायलाइट्स, अपडेट्स आणि धमाकेदार गोष्टी फक्त दोन मिनिटात. क्रिकेट प्रेमींनो, भारताच्या स्टार्सने I C C रँकिंगमध्ये गगनचुंबी उंची गाठली. तुम्ही तयार आहात का पाहायला कोण चमकेल? फास्ट बॉलर मोहम्मद सिराज वेस्ट इंडिज विरुद्ध सात विकेट्स घेऊन करिअरची सर्वोत्तम रँकिंग मिळवली. आता ते बाराव्या स्थानावर. इंडियाचा स्टार पेसर जसप्रीत बुमराह अजूनही नंबर वन टेस्ट बॉलर म्हणून अव्वल राहिला. लेफ्ट आर्म स्पिनर कुलदीप यादव एकवीसवे स्थान मिळवतोय आणि सर्वांगीण स्टार रवींद्र जडेजा शतक मारून आता पंचवीसव्या स्थानी. राहुल शतक मारून चार स्थानांनी वर गेला, आता पस्तीसव्या स्थानी आहे. सर्वांगीण सामर्थ्यात वॉशिंग्टन सुंदर जवळपास टॉप टेनमध्ये, आता ते अकराव्या स्थानी आहेत. टी ट्वेंटी आयमध्ये अफगाणिस्तानचा स्टार RashidKhan जोरदार फॉर्ममध्ये, आता number two T twenty I bowler. भारताचा वरुण चक्रवर्ती फक्त अव्वल. भारताचे क्रिकेट स्टार्सने इतिहास घडवला आहे. तुम्हाला कोण पुढच्या सामन्यात चमकणार वाटतं? खाली कमेंट करा. I C C रँकिंग अपडेटसह आणखी रोमांचक क्रिकेट हायलाइट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.